जे मला जे अपेक्षित होतं ते कुठंतरी घडलेलं नाही.
I T P बरोबर आहे का? मोरया.
मोरया
I T P बरोबर आहे का? मोरया.
इथे पुढे ठेवायची.
जरासं साईटला साईटला बाबा. अरे इथे यावर्षी बऱ्यापैकी आम्ही दरवर्षी मूर्तींचं दान करतोय. म्हणजे ज्या मूर्त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या आहेत त्या मूर्त्या दान केल्या जातात. मोबाईल जरा काढून घेतो जरा पहिला. जावा. जवळपास दत्त मंदिरच्या या गाभाऱ्यामध्ये पाणी आलंय, म्हणजे पुराचं पाणी इथं आज पुराचं पाणी वाढलेलं आहे आणि जवळपास सगळ्या आता मूर्त्या सगळ्यांनीच सोडायला चालू केलेलं आहे. चला, काय केलीस?
गणपती बाप्पा
मोरया मोरया
सालाबाद प्रमाणे याही वर्षी ग्रामपंचायत चुये मार्फत पर्यावा पर्यावरणपूरक गणपती ज्या मूर्ती आहेत त्या मूर्ती फक्त पाण्यामध्ये बुडवून वरती दान करण्याचा उपक्रम नागरिकांनी बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. यासाठी सर्व चुये ग्रामस्थांचं मी ग्रामपंचायत चुयेच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन करतो.
मोरया.
अ, नमस्कार. तर जो माझ्या पाठीमागे हा खड्डा बघताय तो खड्डा आम्ही गणेश मूर्ती जे आता दान केलेल्या आहेत त्या दान केलेल्या मूर्त्या आम्ही यामध्ये एक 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 अशा ठेवणार आहे, जे आम्ही कुठल्याही पद्धतीने टाकत नाही. आम्ही प्रत्येकजण येऊन या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ठेवतोय आणि त्यानंतरनं यावरती माती टाकतोय. ह्या माझ्या पाठीमागे बघताय ह्या मूर्त्या आहेत ज्या दान झालेल्या आहेत. दरवर्षी आम्ही गेले सतरा वर्ष हा उपक्रम राबवतोय. आमची ग्रामपंचायत असेल आणि इतर लोकांच्या मदतीनं जवळपास ह्या मूर्त्या दान करण्याची एक पद्धत आम्ही इथून पाठीमागं आमच्या ज्येष्ठांनी आमच्या गावातल्या ग्रामपंचायतनं पाडली होती. पण यावर्षी जरासं वेगळं वातावरण झाले, कुठल्या पद्धतीनं झाले मला माहीत नाही, पण ज्या मूर्त्या दान करायला पाहिजे होत्या, ज्या अपेक्षित होत्या त्याच्या उलट झाले. जवळपास पंच्याऐंशी टक्के आम्हाला मूर्त्या यावेळेस दान व्हायला पाहिजे होत्या, ते उलटं झाले की पंच्याऐंशी टक्के मूर्त्या पाण्यामध्ये नदीमध्ये विसर्जित केल्यात आणि पंधरा टक्के ह्या फक्त मूर्त्या माझ्या पाठीमागे बघताय त्या मूर्त्या दान झालेल्या आहेत. का, कशाबद्दल, कोणी सांगितलंय किंवा लोकांची भावना का बदलली हे मला माहीत नाही, पण माझं प्रामाणिक मत होतं, वैयक्तिक माझं मत होतं की लोकांनी मूर्त्या दान करायला पाहिजे होत्या, की जेणेकरून पर्यावरणाला कोणताही आघात होणार नाही, पर्यावरणाचा समतोल कसा राखता येईल. आता अनेक जणांच्या कमेंट येतील की मूर्ती विसर्जन करायची असते, हे करायचे असते, पण मूर्ती विसर्जन केल्यानंतरनं ती मूर्ती शाडू माती शाडूच्या मातीची असती तर चाललं असतं, प्या प्लास्टर ऑफ पॅरिस त्याच्यावरती आहे, त्यानंतरनं त्याच्यावरती जे रंग लागतात, जर मी कुंभारांच्या म्हणजे आमच्या इथे जे लोकलचे कुंभार आहेत त्यांना पण विचारलं की मूर्तींवरती कलर असतात त्याची मी जरा माहिती घेतली, तर ते कलर आहेत ते नंतरनं आपल्या पाण्यामाध्यमातून येतात आणि आपल्या आतड्यामध्ये चिकटतात, म्हणजे जे आतडे आहेत त्याला, आणि कर्करोग होण्याची पण शक्यता आहे. म्हणजे अनेक बऱ्यापैकी अनेक रोग होण्याची शक्यता असते. आता आमच्याजवळ हे आता आमचं वाहतं पाणी आहे, आता हे आमच्या इथून पुढं खाली जी गावं आहेत त्यांना हे पाणी जाणार, त्यावेळेस त्यांच्या नळा म्हणजे घरामध्ये जे पाणी येणार आहे त्या पाण्यामध्ये हे कलर मिक्स झालेला असणार. असंच आमच्यावरती जी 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 लोकं आहेत जिने जवळपास मूर्त्या विसर्जित केल्यात तर त्याचं पाणी आम्हाला येणार. मग हे कुठंतरी थांबायला गेलं पाहिजे. तर आता बऱ्यापैकी लोकांचं मत असणार की इथं हे करायला पाहिजे होतं की कारखान्याचं जे प्रदूषण होतं, गटरींचं हे, पण आपण कुठंतरी ह्या मूर्त्या जर आपल्या ठेवल्या असत्या वैयक्तिक आपण जर आपण सुरुवात केली तर नंतरनं जग पण हे करायला चालू होतंय. आपण जर आवाज उठवला नसला तर प्रत्येकजण अशाच पद्धतीनं लोक हे करत राहतील.
की चला काय होतंय त्याला, गटरीचं पण सोडा, ह्याचं पण पाणी सोडा, त्याचं पण पाणी सोडा, ह्या अशा पद्धतीने. पण आपण कुठंतरी पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये, पर्यावरणाला पोषक पूरक असं आपण गणेशोत्सव करूया ह्या पद्धतीचं जरा हे होतं. पण आज अपेक्षा होती की मला की पंच्याऐंशी टक्के लो मूर्त्या माझ्या माझ्या गावातून दान होणार आहेत हे मी जगाला सांगावं. पण आज उलटं झालं आहे जरासं कुठंतरी, म्हणजे ते सॅडनेस म्हणतात तशा पद्धतीनं जे मला अपेक्षित होतं ते कुठंतरी घडलेलं नाही. पंधरा टक्के आज मूर्त्या फक्त दान केलेल्या आहेत आणि पंच्याऐंशी टक्के मूर्त्या ह्या विसर्जित झाल्या. खरोखर माझा माझ्या गावातल्या सगळं सर्व नागरिकांना विनंती आहे की अशा पद्धतीनं जरा करणं चुकीचं आहे, कारण आपण विचार करायला पाहिजे की ह्या गोष्टीवरती आपण जवळपास मोठ्या लोकांचं मत होतं की ह्या मूर्त्या दान व्हाव्या, पण आमच्यासारख्या मुलांनी म्हणजे जी आमच्या वय वयाची जी मुलं आहेत तर त्यांनी काही विषय केला की ह्या सोडलेल्या आहेत. माझं वैयक्तिक युवा वर्गाला पण मत आहे, म सांगणं आहे की आपण कुठंतरी निसर्गाचा समतोल राखूया, ही आपली जबाबदारी आहे. आपल्या आपण जे करेल ती पुढली पिढी येणारी करणार आहे. तशा पद्धतीने आपण हे करूया. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमचं चांगले मत यावरती मांडा, जेणेकरून आम्ही पुढल्या वर्षी यामध्ये प्रोग्रेस करू. धन्यवाद.